नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कळवण तालुक्यातील साकोरेपाडा येथे दारूच्या नशेत पतीने आपल्या पत्नीची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर आरोपीने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला असून त्याच्यावर सध्या पोलीस निगराणीत कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मयत महिलेचे नाव काशीबाई जयराम पवार, वय 60 असे आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी पती जयराम महारू पवार याला दारूचे व्यसन असून तो वारंवार पत्नीशी वाद घालत मारहाण करत असे. 29 जानेवारी रोजी रात्री सुमारे 10 वाजता तो मद्यधुंद अवस्थेत घरी आला. यावेळी दारू पिण्यावरून पती पत्नीमध्ये वाद झाला आणि या वादातून संतप्त झालेल्या जयरामने घरातील लोखंडी कुऱ्हाडीने काशीबाई यांच्या खांद्यावर व छातीवर वार करून त्यांची हत्या केली. ही घटना 30 जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली. मयत काशीबाई यांची मुलगी जिजाबाई ज्ञानेश्वर गवळी, राहणार शिवपाडा सुरगाणा, यांच्या फिर्यादीवरून कळवण पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 103 अन्वये हत्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी व पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. आरोपीने विष प्राशन केल्याने त्याला तत्काळ कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळावरून विषारी औषधांच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या असून फॉरेन्सिक पथकाने तपास केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह संबंधित पोलीस कर्मचारी पुढील तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, कळवण.